ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाड घरफोडी प्रकरणी पाचजण पोलिसांच्या ताब्यात. नरवाडे येथून घेतले ताब्यात. संशयितांना 3 दिवसांची पोलीस कोठडी. कुरुंदवाड घरफोडी प्रकरणी 5 जणांना कुरुंदवाड पोलिसांनी नरवाड तालुका मिरज येथून ताब्यात घेतलं. कुरुंदवाड न्यायालयासमोर संशयित आरोपींना उभं केलं असता 3 दिवसांची पोलीस कस्टडी न्यायालयाने सुनावली आहे.
कुरुंदवाड येथील शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या महाराणा प्रताप चौकातील मुक्ताई कॉम्प्लेक्समध्ये राहणाऱ्या श्रीमती सुनीता राजेंद्र कापसे वय वर्ष 45 यांच्या फ्लॅटमध्ये 3 चोरट्यांनी श्रीमती कापसे यांना संशयित आरोपी प्रथमेश उर्फ गणेश शिवाजी गोरे वय वर्ष 23 राहणार हनुमान मंदिर पूर्वेस गोरेमाळ टाकळीवाडी तालुका शिरोळ, प्रज्वल महादेव कोळी वय वर्ष 20 माळभाग टाकळीवाडी, श्रीधर संजय कोळी वय वर्ष 19 माळभाग टाकळीवाडी, सुनील अशोक सिंग राजपूत वय वर्ष 43 व सुशांत कल्लाप्पा जंगम वय वर्ष 40 दोघे राहणार समित्र चौक माळभाग कुरुंदवाड यांनी चाकूचा धाक दाखवून त्यांच्या गळ्यातील 1 लाख रुपये किमतीची सोन्याची चैन जबरदस्तीने हिसकावून घेऊन तसेच तिजोरीतील रोख रक्कम व 2 मोबाईल चोरून पलायन केलं. याबाबतची फिर्याद श्रीमती सुनीता राजेंद्र कापसे यांनी कुरुंदवाड पोलिसात दिली. कुरुंदवाड पोलिसांनी सांगली जिल्ह्यातील नरवाड येथे संशयित आरोपींना 24 तासात जेरबंद केलं. 26 मे रविवारी कुरुंदवाड न्यायालयासमोर संशयित आरोपींना उभं केलं असता न्यायालयाने 3 दिवसांची पोलीस कस्टडी सुनावली. संशयित आरोपी प्रथमेश उर्फ गणेश शिवाजी गोरे यांच्यावर कोल्हापूर, कर्नाटकमध्ये मोटरसायकल चोरीचे गुन्हे आहेत. या प्रकरणी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक नितेश खाटमोडे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी समीर सिंह साळवे, स्थानिक गुन्हे अन्वेषण पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली कुरुंदवाड सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, पोलीस उपनिरीक्षक सागर पवार, शकील कुलकर्णी, सागर खाडे, सचिन पुजारी, विवेक कराडे, पोपट येवळे, फारुख जमादार, संतोष साबळे, जमीर जमादार, अमर वासुदेव, शिरीष कांबळे, नागेश केरीपाळे यांचे सहकार्य लाभले आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.